माओवाद्यांविरोधात मोठी कारवाई करताना वीरगती प्राप्त झालेले C sixty commando Mahesh Nagulwar यांच्यावर आज बुधवारी त्यांच्या गावी चामोर्शी तालुक्यातील अनखोडा येथील शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली व कुटुंबियांचे सांत्वन केले. पोलीस पथकाने बंदुकीच्या फैरी झाडून शहीद जवानाला मानवंदना दिली. आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि इतर मान्यवरांनीही पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. आज सकाळी गडचिरोली पोलीस मुख्यालयातही शहीद महेश नागुलवार यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी अतिरिक्त पोलीस महासंचालक राजकुमार भटकर, जिल्हाधिकारी अविश्यांत पंड्या, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अधीक्षक निलोत्पल तसेच सी आर पी एफचे पोलीस अधीक्षक सुनीत वर्मा आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. महेशच्या निधनामुळे नागुलवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महेशच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन मुली असा आप्त परिवार आहे.